हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण मऊ लुसलुशीत असे मेथीचे पराठे बनवणार आहोत. तर आपण रोज वेगवेगळ्या भरपूर अशा रेसिपी नाश्त्यासाठी बनवत असतो. तर आज आपण ना मेथीपासून खमंग खुसखुशीत असे मेथीचे पराठे बनवणार आहोत. तर याला कोण कोण पराठे म्हणतात, गुजरातीमध्ये याला थेपलासुद्धा बोलतात. तर खूप हेल्दी असा हा नाश्ता आहे. आपण हे पराठे नाश्त्यासाठी मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकतो. तर चला रेसिपी बनवायला सुरुवात करूया. इथे मी एक मीडियम आकाराचा बाऊल एवढी मेथी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला ही मेथी बारीक चिरून घ्यायची आहे आणि याच्यामध्ये काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा आपण पाहूयात. तर इथे मी सात ते आठ हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, सहा सात लसूण पाकळ्या, पाव चमचा जिरे आणि अद्रक घेतलेलं आहे, त्याला थोडंसं कापून घेतले. तर हे आपल्याला जाडसर कुटून घ्यायचे. तर मी मेथीची भाजी बारीक चिरून घेतली आहे. तर अशा पद्धतीने मेथीची भाजी चिरून घ्यायची आणि जे आपण मिरची घेतलेली आहे त्याचं असं जाडसर भरड करून घ्यायची, मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये कुटूनसुद्धा घेऊ शकतात. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करू शकतात. आणि हो, मेथी घेताना त्याचे खूप मोठे मोठे देठ घ्यायचे नाहीत, शक्य तेवढे पानांचा भाग घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये आपण पाव चमचा ओवा टाकूयात चोळून, यामुळे पराठ्यामध्ये खूप छान स्वाद लागतो. पाव चमचा धना पावडर टाकून घेऊयात, पाव चमचा गरम मसाला टाकूया आणि पाव चमचा हळद टाकूयात. सर्व जिन्नस मी इथे पाव चमचा टाकलेले आहेत. तर मी एवढेच मसाले वापरलेले आहेत. चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तुम्हाला आणखीन मसाले ॲड करायचे असतील तर टाकू शकतात, कारण मेथीच्या पराठ्यांमध्ये मी मेथीचा स्वाद मला पाहिजे, त्यामुळे जास्त काही याच्यामध्ये मसाले टाकलेले नाहीत. आता याच्यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकली आहे आणि आता गव्हाचं पीठ टाकून घेऊया. तर मी अगोदर एक वाटी एवढं मीडियम आकाराची वाटी एवढं पीठ टाकून घेते. आणखीन लागलंच तर आपण परत ॲड करू शकतो. आता याच्यामध्ये तीन चमचे पोहे खायचा जो चमचा असतो ना, त्याने तीन चमचे मी इथे बेसन पीठ टाकून घेते. यामुळे काय होतं की पराठ्यांना खूप छान टेस्ट येते आणि खमंग खुसखुशीत असे हे पराठे बनतात. आता हे सर्व जिन्नस पाणी न टाकता अगोदर हाताने चांगलं मिक्स करून घेऊयात, म्हणजे मेथीमध्ये जे मॉइश्चर आहे त्यामुळे आपल्याला पाण्याचा अंदाज कळेल. त्यामुळे अगोदर हे सर्व पाणी न टाकता मिक्स करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये पाणी टाकून हे पीठ मीडियम असं मळून घ्यायचे. खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको. तर हे पीठ मळताना आपल्याला हे पीठ जर खूप पातळ वाटत असेल तर यामध्ये आणखीन थोडंसं आपण गव्हाचं पीठ टाकू शकतो आणि खूप घट्ट असेल तर थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आपण नॉर्मली जसं चपातीला पीठ मळतो ना, त्यापेक्षा थोडंसं मीडियम घट्ट असं ठेवायचं आहे.
तर अशा पद्धतीने आपण हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ जेवढं चांगलं मळलं जाईल तेवढेच पराठे चांगले खमंग खुसखुशीत होणार आहे. तर माझ्याकडून काय झालं, पाणी टाकताना जरा जास्तच पडलं, तर मी इथे ना थोडंसं कोरडं पीठ टाकून घेतले गव्हाचं आणि परत एकदा हे मळून घेते. तर सर्व आपण हे चांगलं मळून घेऊयात. तर मेथी जरा जास्त वापरायची आहे, त्यामुळे काय होतं की मेथीचे पराठे ना खायला छान लागतात, त्याचा टेस्ट अप्रतिम येतो. तर अशा पद्धतीने सर्व इथे मी हे चांगलं मळून घेतले. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळायचं आहे. आता वरून थोडंसं तेल टाकूया आणि परत एकदा मऊ करून घेऊयात. तर इथे तुम्ही पाहू शकतात खूप घट्टही नाही आहे आणि खूप पातळही नाही आहे, मीडियम असं आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. हे पहा, आहे एकदम परफेक्ट, हो की नाही. तर आता याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच मिनिट रेस्ट होऊ देऊयात, म्हणजे पराठे चांगले बनतील. तर इथे पाच ते सात मिनिट झालेले आहेत. पीठ चांगलं मुरलं गेलं आहे. तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही दहा मिनिटसुद्धा ठेवू शकतात, अदरवाईज पटकन बनवले तरीही चालेल. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर सकाळी घाई गडबडीच्या वेळी जर तुम्हाला पटकन पराठे बनवायचे असतील तर लगेच मळून बनवू शकतात. त्यासाठी पीठ मळताना चांगलं मऊ होईपर्यंत मळून घ्या, म्हणजे ते चांगलं एकजीव होईल. तर आता पीठ चांगलं मुरलेलं आहे. पोळपाटाला थोडंसं तेल लावून परत एकदा पीठ मऊ करून घेतले आणि आता याचे मी मिडियम आकाराचे दोन गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण जसं चपाती बनवतो सेम तसंच आपण इथे हे लाटून घेणार आहोत. तर थोडंसं गव्हाचं पीठ कोरडं लावून घेतले आणि आता हा पराठा आपण लाटून घेऊयात. तर तुम्ही याची घडी न करता लाटलं तरीसुद्धा चालेल, पण मी इथे घडी करून हे पराठे लाटून घेते. तर थोडंसं तेल लावून याला दुमडून घेतले आणि जसं आपण घडीची चपाती करतो ना सेम तसंच हे मी लाटून घेते. आता याला आपण कोरडं पीठ लावूयात आणि हा पराठा लाटून घेऊयात. तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकतात किंवा मग फक्त पिठाचा गोळा गोल असा लाटूनसुद्धा घेऊ शकतात. तर कोरडं पीठ लावून हलक्या हाताने हे पराठे आपण लाटून घेणार आहोत. तर मी इथे हे पराठे पातळ असे करते. तुम्हाला हवे तसे तुम्ही मीडियम आकाराचे, पातळ, जाड जसे आवडतात तसे करू शकता. चौकोनी आकारामध्ये करू शकतात, त्रिकोणी आकारामध्ये करू शकतात. तर इथे आपण नॉर्मली जशी चपाती बनवतो ना तसंच मी इथे गोल हे पराठे लाटून घेते. तुम्ही पाहू शकतात पातळ असे मी हे लाटून घेतलेत, म्हणजे ते खायलासुद्धा खूप छान लागतात आणि दोन दिवस तर हे पराठे असेच चांगले राहतात, कारण आपण याच्यामध्ये दही टाकलेले नाही आहे, त्यामुळे हे पराठे अजिबात खराब होत नाहीत. तर अशा पद्धतीने पातळ एकदम हे पहा असा हा पराठा मी लाटून घेतला आहे. तर इथे मी दोन पराठे एकदाच लाटून घेते आणि नंतर भाजून घेते. तर हे पहा, आपण पहिला पराठा लाटून घेतला आहे, तर दुसरासुद्धा सेम अशाच पद्धतीने मी लाटून घेतला आहे हा पराठा आणि खूप पातळ केलेत.
तर मस्त असे आपले इथे पराठे लाटून तयार आहेत. आता आपण भाजून घेऊयात. तर तवा गरम करून घेतला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल शिंतडून घेतले आणि हा पराठा आपण तव्यामध्ये टाकून घेऊयात. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. जर कमी गॅसवरती हा पराठा भाजला, कमी किंवा मीडियम, तर तो खूप वातड होतो किंवा मग पटकन न भाजल्यामुळे तो ना कडकसुद्धा होतो. तर आपण इथे पराठे खूप पातळ केले, त्यामुळे लगेचच हे पराठे दोन्ही साईडने चांगले भाजून घ्यायचे आहेत. आणि हे पराठे आपण खूप पातळ केले त्यामुळे फुगत नाहीत. जर जाड थोडेसे बनवले तर फुगतात. तर तुम्हाला जसं आवडतील तसे तुम्ही बनवू शकतात. तर आता फिरवून फिरवून हा पराठा आपण भाजून घेऊयात. तर यापेक्षा सुद्धा तुम्ही पातळ पराठे लाटू शकतात. तर वरून तूप, तेल, बटर काहीही तुम्ही लावू शकता, जे तुम्हाला आवडत असेल ते. तर इथे मी तेल लावून घेतले आणि आता हा पराठा आपण पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा तेल लावून घेऊयात. तर बाहेर प्रवासासाठी जायचं असेल एक दोन दिवसासाठी तर तुम्ही असे मेथीचे पराठे घेऊन जाऊ शकतात, मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकतात किंवा रोज नाश्त्यासाठी. तेच तेच खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर तुम्ही असे वेगवेगळे पदार्थ नाश्त्याचे बनवू शकतात. आपल्या चॅनलवर भरपूर असे आपण रेसिपी अपलोड केलेले आहेत. तर इथे पाहू शकता दोन्ही साईडने हा पराठा खमंग खुसखुशीत असा भाजून घेतला आहे. चांगले याला असा सोनेरी रंग आला आहे. हे पहा, अजिबात हा पराठा कच्चा नाही आहे, मस्त असा खरपूस चांगला भाजून घेतला आहे. आणि तेल जरा जास्त लावायचं किंवा तूप जे काही लावत असाल ते, म्हणजे खमंग लागतात खाण्यासाठी. तर आपला इथे पहिला पराठा चांगला भाजून झाला आहे. लगेच आपण दुसरासुद्धा तव्यामध्ये टाकून घेऊयात आणि सेम अशाच पद्धतीने हा पराठासुद्धा आपण भाजून घेऊया. तर एक साईड भाजली की हा पराठा पलटी करून घेऊया आणि दुसऱ्या साईडने सुद्धा हा पराठा भाजून घ्यायचा आहे. तर पहिला पराठा खूप पातळ होता त्यामुळे तो चांगला भाजलेला आहे आणि फुगला नाही आहे. तर हा पराठा थोडासा थिक आहे त्यामुळे हा फुगला गेला आहे. तर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुम्हाला जसे पराठे बनवायचे आहे तसे तुम्ही बनवू शकतात, पातळ जाड तुमच्या आवडीप्रमाणे. तर आता यालासुद्धा मी तेल लावून घेतले आणि हा सुद्धा पराठा खमंग होईपर्यंत छान भाजून घेतला. हे पहा, दिसायला जेवढा भन्नाट दिसतोय खायला तेवढाच हा टेस्टी लागतो बरं का. तर अशा पद्धतीने आपण दुसरासुद्धा पराठा चांगला भाजून घेतला आहे. तर बाकीचे सुद्धा सर्व राहिलेले पराठे मी असेच बनवून घेतलेले आहेत. तर दिसतात ना एकदम भारी. तर खूप हेल्दी पौष्टिक असा हा नाश्ता आहे. मुलांच्या तुम्ही टिफिनमध्ये बनवून द्या. जर मुलं मेथीची भाजी खात नसतील ना तर आवर्जून तुम्ही असे हे पराठे बनवून द्या, बघा बरोबर खातील. दह्यासोबत, सॉससोबत किंवा लोणच्यासोबत असेच दिले तरीसुद्धा अप्रतिम लागतात. त्याला कोणतीही भाजी नसते ना तरीसुद्धा मस्त हे पराठे खाण्यासाठी लागतात.
किंवा तुम्ही चहासोबत खाल्ले तरीही चालेल, हो की नाही? तर अशा पद्धतीने आपण हे पराठे बनवून घेतलेत. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी खमंग खुसखुशीत मेथीची पराठ्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आणखीनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक कमेंट शेअर करा. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपीमध्ये. तुम्हाला काही समजलं नसेल तर कमेंटमध्ये नक्की विचारू शकतात. तर रोज रोज असेच वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.